नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुम्हा सर्वांचे स्वागत. पुढील प्रश्नांची उत्तरे द्या आणि आपल्या ज्ञानामध्ये भर घाला. प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? पर्याय A Jalgaon, B Gadchiroli, C Ratnagiri, D Sindhudurg. उत्तर आहे ए जळगाव. प्रश्न दुसरा, मुंबईची परसबाग कोणत्या शहरास म्हणतात? पर्याय आहे A Thane, B Kolhapur, C Nagpur, D Nashik. उत्तर आहे डी नाशिक. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? A Kolhapur, B Sindhudurg, C Gadchiroli, D Satara. उत्तर आहे सी गडचिरोली. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील स्त्रियांचे प्रमाण जास्त असलेला जिल्हा कोणता आहे? A Sindhudurg, B Mumbai, C Ratnagiri, D Raigad. उत्तर आहे सी नाशिक. प्रश्न पाचवा, काळा झेंडा कशाचं प्रतीक आहे? पर्याय ए विरोध, बी दुःख, सी शांती, डी खतरा. ए विरोध उत्तर आहे. प्रश्न सहावा, महात्मा गांधीजींच्या आईचे नाव काय होते? पर्याय आहेत A Kamlabai, B Kasturba Gandhi, C Putlibai, D Indira Gandhi.
उत्तर आहे सी पुतलीबाई. प्रश्न सातवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मठिकाण कोणते आहे? पर्याय A Delhi, B Gujarat, C Rajasthan, D Madhya Pradesh. उत्तर आहे डी मध्य प्रदेश.
प्रश्न आठवा, सर्वात जास्त वेगाने वाढणारे झाड कोणते आहे? पर्याय आहेत ए पिंपळाचे, बी वडाचे, सी बांबूचे, डी आंब्याचे. उत्तर आहे सी बांबूचे.
प्रश्न नववा, भारतातील कोणत्या राज्यात डाळिंबचे सर्वात जास्त उत्पादन होते?
पर्याय
पर्याय आहे A Rajasthan, B Haryana, C Punjab, D Maharashtra. उत्तर आहे सी पंजाब.
प्रश्न
प्रश्न दहावा, दुधामध्ये किती टक्के पाणी असते?
पर्याय
पर्याय आहेत ए 80, बी 86,
सी 70, डी 90.
सी 70, डी 90.
उत्तर आहे
उत्तर आहे बी 86.
प्रश्न 11वा, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? पर्याय आहेत A Pandharpur, B Paithan, C Dehu, D Alandi. उत्तर आहे डी आळंदी.
प्रश्न 12वा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा कोणता आहे? पर्याय आहेत A Beed, B Kolhapur, C Nanded, D Solapur.
उत्तर आहे ए बीड. प्रश्न, गोम कानात गेल्यावर लगेचच कानात काय टाकावे? ए केरोसिन, बी मिठाचे पाणी, सी खोबरेल तेल, डी कोकम रस. उत्तर आहे बी मिठाचे पाणी. प्रश्न 14वा, चार मिनार कोठे आहे? पर्याय आहेत A Hyderabad, B Agra, C Delhi, D Secunderabad. उत्तर आहे ए हैदराबाद. प्रश्न 15वा, उंट कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Bharat, B Bhutan, C Pakistan, D Kuwait. उत्तर आहे डी कुवेत.